बागायती क्षेत्र त्याच्यामध्ये त्या रस्त्यामध्ये बाधित सर्व शेतकरी बाधित होत होते आणि म्हणून या जुन्नर तालुक्यातील 9 गावांचा प्रखरपणे त्याला विरोध होता. त्याचबरोबर काठापूर आदी काही गावांचा देखील त्यामध्ये विरोध होता आणि म्हणून या संदर्भात गेले काही दिवस आम्ही या संदर्भामध्ये शासन स्तरावरती देखील पत्रव्यवहार करत होतो. शासनाने देखील त्याची दखल घेतलेली अत्यंत आनंदाची बाब आहे. मात्र यामध्ये साहेबांनी देखील पुढाकार घेऊन यापूर्वीच्या काळामध्ये मंत्रालय स्तरावरती आदरणीय अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपले पालकमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली. त्यामध्ये तूर्त स्थगिती असं साहेबांनी म्हटलेलं होतं, परंतु लोकांमध्ये संभ्रम होता. तो संभ्रम असा होता की जर तूर्त स्थगिती दिलेली आहे परंतु हे इलेक्शन आहे, इलेक्शन झाल्यानंतर पुन्हा जर काय झाला तर काय, आणि म्हणून त्याच्या संदर्भामध्ये जो काही पुणा नाशिक औद्योगिक द्रुतगती महामार्ग जो आहे तो कायमस्वरूपी रद्द करावा आणि रद्द केल्याची अधिसूचना राज्य सरकारने काढावी ही तमाम साहेब सगळ्या शेतकऱ्यांची आमची सर्वांची तमाम मागणी होती. साहेब ती तातडीनं ती अधिसूचना रद्द जर झाली तर आमच्या पुढे जे काय आता आम्हाला जे काही प्रश्न डोळ्यापुढे पडले ते सगळेच विषय सगळे संपून जातील. येणारे महामार्ग, या महामार्गाचं नोटिफिकेशन 8 मार्च 2024ला निघालं आणि जेव्हा नोटिफिकेशन निघाल्यानंतर या पट्ट्यातील असणाऱ्या म्हणजे त्यामध्ये जुन्नर तालुका असेल, आंबेगाव तालुका असेल आदी तालुक्यांमध्ये शेतकऱ्यांमध्ये हा रस्ता जाण्यानंतर गेल्याने बारमाही शेती जाणार म्हणून प्रत्येक शेतकऱ्यामुळे चिंताग्रस्त झाला होता. आणि म्हणून गेले 5 ते 6 महिन्यापासून आपण सर्व शेतकरी सर्व पुणा नाशिक औद्योगिक द्रुतगती महामार्गाच्या शेतकरी संघर्ष समितीच्या माध्यमातून आपण गेले काही दिवस काम करत होतो. सर्व राज्य स्तरावरती सर्व शासन स्तरावरती पत्रव्यवहार केले. आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आपल्या आंबेगाव तालुक्याचे आणि सर्वांचे राज्याचे सहकार मंत्री आदरणीय दिलीप वळसे पाटील साहेब ह्या सर्वांशी चर्चा डिस्कस केल्याच्या नंतर आज राज्य सरकारने या संदर्भामध्ये जो काही पुणा नाशिक औद्योगिक द्रुतगती जो महामार्ग आहे तो रद्द केला आहे असं आता नुकतंच साहेबांनी देखील आपणाला बैठकीमध्ये सांगितलेलं आहे. आणि येणाऱ्या 2 ते 4 दिवसामध्ये यावरती राज्याचे मुख्यमंत्री साहेबांची सही होईल आणि त्याची अधिसूचना प्रसिद्ध होईल. आणि म्हणून सर्व आपण जे काही बाधित शेतकरी होतो पुणा नाशिक औद्योगिक द्रुतगती महामार्गातील सर्व समितीचे सर्व पदाधिकारी माझ्या समवेत या आंदोलनामध्ये उतरले होते. अतिशय सविनय पद्धतीने आपण राजूर या ठिकाणी मध्यवर्ती ठिकाणी साखळी उपोषण आणि त्या उपोषणाला दिले प्रचंड मोठा शेतकऱ्यांनी प्रतिसाद दिला आणि खऱ्या अर्थानं हा तमाम जो शेतकरी बांधव आहे त्याचा खऱ्या अर्थाने हा विजय आहे. परंतु आपण येणाऱ्या एक 4 ते 6 दिवसामध्ये याच्यावरती जे अधिसूचना निघेल, अधिसूचना निघाल्याच्या नंतर याचं चित्र स्पष्ट होईल आणि आपण जे आत्ता या संदर्भामध्ये आपण राज्याचे उपमुख्यमंत्री असेल किंवा संबंधित मंत्री महोदय, तालुक्याचे लोकप्रतिनिधी असेल यांच्या घरापुढे बाधित शेतकऱ्यांचं जे आंदोलन आपण ज्या त्या ठिकाणी सविनय हट्टाग्रह असं साखळी उपोषण अशी जे काही आंदोलनाची आपण सुरुवात केलेली आहे, तर या निमित्ताने आपण आत्ताच नुकतंच राज्याच्या सर्व मुख्यमंत्र्यापासून सर्वांना पत्रव्यवहार केलेला आहे. त्यामध्ये 21 सप्टेंबर रोजी बारामती या ठिकाणाहून सविनय हट्टाग्रहाच्या आंदोलनाची आणि साखळी उपोषणाच्या या आंदोलनाचे आपण शुभारंभ करणार आहोत. परंतु आता साहेबांनी जे काय आपणाला या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे किंवा या संदर्भामध्ये निर्णय झालेला आहे, फक्त मुख्यमंत्र्याची अधिसूचना निघण्यावरती सही बाकी राहिलेली आहे. म्हणून आपण या ठिकाणी खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या संघटित शक्तीचा हा विजय असेल असं म्हणालं तर वावगं ठरणार नाही. परंतु आपण 8 दिवस वाट बघूया. त्यानंतर येणाऱ्या कालावधीमध्ये जे काही पुणे नाशिक औद्योगिक द्रुतगती महामार्गातील जे काही शेतकरी संघर्ष समितीचे जे पदाधिकारी आहेत सर्वांशी चर्चा विनिमय करून पुढली दिशा ठरवली जाईल. धन्यवाद.